Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामा ॲग्रोटेकच्या प्रॉडक्ट नंतर सेटिंगमध्ये वाढ झालेली.
हां.
तर डाळिंब शेती रामा ॲग्रोटेकच्या शेड्यूलनुसार केली तर फार सोपी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
शेतकरी मित्रांनो, आपल्या रामा ॲग्रोटेकच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. तर आजचा जो व्हिडिओ आपण घेतोय डाळिंबामध्ये, तर आज आपण आलेलो आहे संगमनेर तालुक्यातील चिकणी गावामध्ये, बरोबर?
हो.
तर चिकणी गावातील डाळिंब उत्पादक शेतकरी ज्यांनी आपलं रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल सेटिंगनंतर वापरायला चालू केलेलं आहे. तर आपण सुरुवातीला शेतकरी मित्रांची ओळख करून घेऊया. रामकृष्ण हरी, मला आपलं नाव आणि परिचय द्या.
कैलास भारत पानसरे,
गाव
डोंगरगाव, तालुका अकोले.
गाव तालुका.
अकोले. तुमचं नाव सांगा.
पानसरे विक्रम भारत, राहणार डोंगरगाव, तालुका अकोले.
ओके. तर मित्रांनो, हे जे दोन शेतकरी मित्र आहे यांची जी ओळख आहे ही आपले जे युजर शेतकरी श्री राहुल पाटोळे साहेब, तर ते स्वतः आपले युजर आहे, दोन वर्षापासून आपले प्रॉडक्ट वापरतात. त्यांच्या हां
नमस्कार राहुल, माझं नाव राहुल विलास पाटोळे, चिकणी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. व आपल्याला जेव्हा शेतकऱ्यांशी कॉन्टॅक्ट झालं त्यानंतर त्यांनी सेटिंगनंतर आपल्या संघ कॉन्टॅक्ट केलं. त्यावेळेस त्यांनी हे झाडाचा शेंडा हा खुडलेला होता आणि उष्णतेमुळं जे झाडाला फळांना जे सन बर्निंग आणि ते होणार होतं त्याच्यासाठी ते आपल्या आलते आणि साईजसाठी पण साईजमध्ये बरीचशी हे झालेली आहे, कारण आपण आता दाखवू पण तुम्हाला.
अच्छा,
आणि शेंडा बी झाड झाकळलेलं आहे, जी झाडावर सन बर्निंग होणार होती ती सुद्धा आता कमी प्रमाणात होण्याचे कारण झाली, कारण फुटवा भरपूर झालेला आहे.
फुटावर भरपूर.
आपण जे रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलं, आधी काय स्टेजला प्लॉट होता आपला?
आता आपलं सेटिंग नंतर
सेटिंग नंतर चालू.
मग सेटिंग चालू होती ना?
तरी हां सेटिंग सेटिंग चालू होती, सेटिंग झालेलीच होती काही प्रमाणात पन्नास टक्के हां
सेटिंग चालू होती म्हणजे पन्नास टक्के सेटिंग झाली,
निम्मा प्लॉट सेटिंग होईल होता, निम्मा राहील होता.
राहिलं
निम्मा राहिलेला होता.
हम्म.
तर आता मला असं असं सांगा, ज्यावेळेस आपण शेड्यूल वापरायच्या आधी, आता सध्याचं वातावरणाचा जर विचार केला, आपण शेड्यूल चालू करून एक महिना झाला असेल,
एक महिना.
एक महिना झाला,
एक महिना झालेला आहे, बरोबर आहे. आणि आता आपल्याकडं त्रेचाळीस, बेचाळीस, चौवेचाळीसपर्यंत टेम्परेचर
चौवेचाळीस पण
टेम्परेचर आहे.
गेलेले, बरोबर आहे. आणि आपली ही बाग आता किती वर्षाची?
पहिल्या
पहिलंच वर्ष आहे.
पहिलं वर्ष.
वर्षाला आहे.
आणि किती वर्षानंतर धरली तुम्ही बाग ही?
ते बारा
हे बारा महिन्यानंतर.
बारा महिन्यानंतर. लागवडीचं अंतर किती?
सहा.
अकरा सहा.
अकरा सहा. जनरली हे जे आपण रामा ॲग्रोटेकचे जे प्रॉडक्ट वापरले म्हणजे त्याच्यामध्ये रूट मॅजिक, बायोसमृद्धी, बायोसृष्टी, बरोबर. तर याचा जो वापर आपण केल्यानंतर साधारणपणे आता एक महिना झालेला आहे.
महिना.
एक महिन्यामध्ये आपण साधारण किती डोस दिले असतील राहुल शेठ?
आपले बायोसृष्टीचे दोन कॅन गेलेले सुरुवातीला,
अच्छा, किती दिवसाचा गॅप आहे?
चार दिवसाच्या
चार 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 दिवसाच्या याच्यावर दोन गेलेले.
हा, आपण आपण जे दोनशे लिटर पाणी बनवलेलं आहे, दोनशे लिटरच्या बॅरलला आपण साधारणपणे वीस लिटर समृद्धी वापरलेले आहे, वीस लिटर सृष्टी वापरलेले आहे. त्यानंतर आपण दहा लिटर त्याला ज्ञानशक्ती दिलेले आहे, दोन किलो रूट मॅजिक पण दिलेले आहे. शेतकरी मित्रांनो, आपण हे सातशे झाडांसाठी जी मध्ये आपण रूट मॅजिक, बायोसमृद्धी, बायोसृष्टी, ज्ञानशक्ती यांचा वापर केलेला आहे आणि दोनशे लिटरच्या बॅरलचं नियोजन आपण करून प्रत्येकी चार दिवसाला आपण सातशे झाडांना वीस लिटर सोडतोय. तर सर, मला आता त्याचा जो आपल्याला बेनिफिट मिळालेला आहे, त्याच्या आधी आपण बायोसमृद्धी आणि बायोसृष्टी रूट मॅजिकचे दोन बूस्टर डोस दिलेले शेतकरी मित्रांनो. ते जे बूस्टर डोस दिले त्याचा काय बदल झाला? त्यावेळेस बाग आपला काही सेटिंग झालेला होता आणि काही फ्लावरिंगमध्ये होता, काय बदल आला?
सेट सेटिंगमध्ये भरपूर मदत झाली
सेटिंग वाढली खाली.
बरोबर,
आणि झाडाची केनोपीही चांगली झाली.
कॅनोपी
कॅनॉपी सुरुवातीला आपल्याकडं फळ फार उघडे होते, बरोबर आहे,
हो,
बरोबर.
आणि जे नवीन निघण्याचं प्रमाण कमी झालं होतं, स्टॉप झालं होतं, शेंडा थांबला होता आणि त्याच कंडिशनला आपलं टेम्परेचर वाढलं, बरोबर. पण ज्यावेळेस आपण ही सृष्टी समृद्धी रूट मॅजिकचे डोस चालू केले तर त्यावेळेस आता जे आपण काही प्रमाणामध्ये रिझल्ट घेण्यासाठी तुम्ही काही चिकट टेप लावलेली फळांना, बरोबर आहे, तर आपण ते सुद्धा प्रत्यक्ष बघू शकतो. तर आता इथं बघा, ही साधारणपणे ही किती दिवसामध्ये साईज उचलली असेल सर?
ही सहा दिवसाचे
सहा ते सात
सहा दिवसामध्ये. म्हणजे ज्यावेळेस आपण सृष्टी समृद्धी रूट मॅजिक दिल्यानंतर सहा दिवसानंतर इथं इथं दिसतंय, त्यानंतर इथं आतमध्ये पण आपण चिकट टेप लावलेली. तर शेतकरी मित्रांनो, हे जे आपण तुम्ही जे चिकट टेप लावले, तुम्हाला म्हणजे काय बेसनी लावली, काय काय येतो ना सर?
एक रिझल्ट पाहण्यासाठी का
रिझल्ट.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही जे ट्रीटमेंट घेताय याची तुम्हाला जे आपण सांगतो, समजा सृष्टी समृद्धी रूट मॅजिकचे डोस रिपीट केल्यानंतर तुम्हाला सेटिंग साईज, त्यानंतर पुढं कंटिन्यू रिझल्ट मिळतील.
काय होतंय, कशानं काय कशासाठी
तर मग जे साईजमध्ये तुम्ही आत्ता जे सहा दिवसामध्ये तुम्हाला साईजमध्ये रिझल्ट आले या ट्रीटमेंटवरती, मग तुम्हाला अजून काय बदल वाटले? म्हणजे कॅनॉपी तर आता झाडांची हाईट पण वाढलेली भरपूर, साधारणपणे महिन्यामध्ये किती झाडांचे किती पर्सेंटमध्ये हाईट वाढली असेल राहुल शेठ?
हो,
ते तरी वीस पंचवीस टक्के झाड आहे ना चांगलं ग्रोथ झालेलं आहे
झाड
बरोबर.
पहिल्या पिरियडपेक्षा बी. आणि जे आपण आता डोस चालू केले त्याने आपली साईज बी चांगल्या दृष्टीने तयार झालेली आणि जे नॅचरल कलर आत्तापासूनच थोडा थोडा नॅचरल कलर पण फळाला यायला लागलेला आहे, त्याच्यामुळे रिझल्ट भरपूर.
शेतकरी मित्रांनो, अजून एक फार महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे का जो संगमनेर तालुका आहे हा एकेकाळी डाळिंबाचं आगार म्हणून काही गावांची इथं ओळख होती. यामध्ये हा जो परिसर आहे, चिकणी गाव, डोंगरगाव असेल, देवठाण असेल, त्यानंतर आमचं जवळीकडलं असेल, वडगाव लांडगा असेल, हे जे सात आठ गावं यांची महाराष्ट्र राज्यामध्ये ओळख निर्माण झालेली होती. पण दरम्यानच्या काळामध्ये तेल्या आणि मररोग ह्या दोन गोष्टींमुळं डाळिंबाच्या बागा पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्या.
त्यानंतर साधारणपणे तीन चार वर्षाचा कालावधी गेल्यानंतर शेतकरी परत हळूहळू डाळिंब त्याच जमिनीमध्ये लावायला लागले. तर सर मला आता तुम्हाला इथं विचारायचं आहे, ज्यावेळेस आपली पहिली भेट झाली आपले झाडं इतके फ्रेश नव्हते, आपले पूर्ण असे ट्रेसमध्ये होते आणि मररोगाची जी प्राथमिक अवस्था आपल्याला इथं थोडीफार दिसायला लागली होती.
नव्हतं. दिसेल.
कारण जमिनीचा जर प्रकार बघितला तर पूर्ण काळी जमीन आहे आणि शिवाय आपलं जे पाणी पाण्यामध्ये पण हार्ड वॉटर आहे, क्षारांचं प्रमाण जास्त आहे.
जास्त आहे.
आता इथं जर बघितलं तर सफेद पावडर आपल्याला दिसते पाणी गेल्यानंतर. मग हे ह्या ज्या किचकट कंडिशनमध्ये आपण जे रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट वापरले आपल्याला मररोगाला पण चांगला रिझल्ट मिळालेला आहे, बरोबर आहे.
हो.
त्यानंतर आपलं अपटेक जबरदस्त वाढलेलं आहे. आणि पांढऱ्या मुळीविषयी सांगा थोडंसं.
लिमिटेडचा प्रकार जास्त होता, लिमिटेडचा प्रकार तो कमी व्हायला लागलेला आहे.
लिमिटवर जादा होते याच्यात.
आणि लिमिटेडमुळं असं होतं की मूळकुजं जास्त होत होती आणि पांढरी मुळी ही कमी प्रमाणात होती.
बरोबर
पण आता जे रूट मॅजिक आपण कंटिन्यू प्रत्येक डोसमधून देऊ राहिलो त्याच्यामुळं ते मुळीचंही चांगल्या प्रकारे डेव्हलप होऊ राहिली, व्हाईट रूट्स चांगले वाढू राहिले.
बरोबर. बरोबर. आणि सर्वात महत्त्वाचं, जमिनीमध्ये ज्या उपयुक्त बॅ बॅक्टेरिया असतात, ज्याला आपण ॲरोबिक बॅक्टेरिया म्हणतो, की जे तुमचे मररोग असतील तर जे हानिकारक बुरशी यांचं नॅचरली कंट्रोल करण्याचं काम करतात. ज्यावेळेस आपण रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट ज्यावेळेस आपण वापरतो त्यावेळेस जमिनीमध्ये ज्या गुड बॅक्टेरिया आहेत त्यांचं जे मल्टिप्लिकेशन आहे ते एकदम झपाट्याने वाढून जातं. त्याचा एकंदरीत जो परिणाम आहे जमिनीतला पी एच पण कंट्रोल होतो आणि आपटेक सिस्टम पण एकदम चांगली होते. आता साधारणपणे एक महिन्यामध्ये आपल्याला जे डोळ्याने रिझल्ट दिसतात. तर शेतकरी मित्रांनो थोडंसं शेड्यूलचं जर सांगायचं झालं, ज्यावेळेस आपण दोन बूस्टर डोस दिलेले रूट मॅजिक, बायोसमृद्धी, बायोसृष्टी, आठ दिवसानंतर परत तो डोस रिपीट केलेला, तर साधारणपणे एक महिन्यामध्ये आपल्याला पंचवीस टक्के झाडांची हाईट पण वाढली, बरोबर.
हो, बरोबर आहे.
त्यानंतर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जे फ्लावरिंग आणि सेटिंग होतं तर आपलं नवीन सेटिंग वाढलं आणि जे ऑलरेडी आधीचं सेटिंग होतं त्याची साईज झाली. सरासरी आता या प्लॉटमध्ये आपल्याला जनरली दोनशे ग्रॅमपर्यंत आपली साईज झालेली आणि आपण याचा पहिला व्हिडिओ शूट करतो. आज झाडांची अवस्था बघितली तर एकदम हिरवीगार आहे. तर अजून तुम्हाला काय बदल वाटले आणि थोडंसं जे शेड्यूल आपण वापरतोय आणि रामा ॲग्रोटेकच का वापरायला पाहिजे मग तुम्ही थोडंसं सांगा. इतर खर्च तुमचा किती कमी झाला?
फक्त निम्म्याला रिझल्ट भेटेल होता तो आधी. हा, हे नंतर तुम्ही वापरल्याच्या नंतर आहे ना एक पूर्ण सेटिंग होईल.
अच्छा, पूर्ण सेटिंग झालेली आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण रामा ॲग्रोटेकच्या प्रॉडक्ट नंतर सेटिंगमध्ये वाढ झालेली, बरोबर आहे.
हा निम्मे. हा, याच्या खाली काहीच नव्हतं.
आणि आणि जे प्रॉडक्ट आहे सर आपले पूर्णपणे जैविक आहे. जैविक प्रॉडक्ट शेतकऱ्यांनी का वापरायला पाहिजे? कारण पाठीमागे केमिकलने आपली फार हानी झालेली आहे, बरोबर आहे.
हा, बरोबर आहे.
मररोग जनरली तेल्या इतकंच मररोगाने आपली ज बागा उद्ध्वस्त झालेली आहे. आणि जर आपण ऑर्गॅनिक प्रॉडक्ट जर वापरले तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं मररोगावरती फार मोठं कंट्रोल मिळणार. त्याचबरोबर इतर पाणी व्यवस्थापन आणि बाकीच्या काही गोष्टी जर सांभाळल्या तर डाळिंब शेती रामा ॲग्रोटेकच्या शेड्यूलनुसार केली तर फार सोपी. याच्याविषयी तुमचं काय मत आहे?
म्हणजे अगोदर सुरुवातीपासून वापरलं असतं तर अजून काय चित्र वेगळं असतं असं काय वाटतं का तुम्हाला?
हा, काय बदल वाटतो बा?
सुरुवातीपासून वापरला असं चित्र वेगळं असतं.
अच्छा, म्हणजे किती किती साईजमध्ये किती बदल पडला असता आणि सेटिंग किती वाढलं असतं?
आज या स्टेजला भाग चालू झाला असता आमचा.
बाग चालू झाला असतं, बरोबर आहे. इतर ज्या बागा आहे सर तुमच्या बरोबरच्या अ, त्यांची ग्रोथ आणि तुम्ही थोडंसं जे वेगळेपण दाखवलेले बागेमध्ये, म्हणजे तुम्ही रामा ॲग्रोटेकचे आधार घेऊन त्या प्रॉडक्टचा शेड्यूलनुसार वापर चालू आहे, दोन्हींमध्ये काय बदल वाटतो तुम्हाला?
आसपास परिसरातील
काय म्हणजे फरक काय आपल्या बागेमध्ये?
बागाला आहे ना काळोखी आली महत्वाचं म्हणजे.
बरोबर.
हम्म, ते सेटिंग भरपूर झालंय खाली आणि फुगवण पण चालू आहे.
अच्छा, साधारणपणे आपल्याला दीडशे फळांपर्यंत सेटिंग आहे पहिल्या वर्षी, बरोबर आहे. आणि किती महिन्यानंतर बाग धरलेला आहे आपण हा?
हा बारा महिने क्लिअर झाल्यानंतर.
बारा महिने क्लिअर झाल्यानंतर बाग पकडलेला आहे आणि पानगळीनंतर एक महिन्यानंतर शेड्यूल चालू केलं आहे. म्हणजे आपल्याला आता जी दोनशे ग्रॅमची साईज मिळाली, साधारणपणे एक दीड महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला एवढे सगळे रिझल्ट दिसून आलेले, बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, ही जी प्रॉडक्टची म्हणजे हे जे शेतकरी मित्रांची ओळख आहे आपल्याला राहुल पाटोळे सर जे आहे हे आपले युजर शेतकरी, तर त्यांनी इथं भरपूर शेतकऱ्यांना गायडन्स केलेले आणि ते स्वतः वापरतात हे प्रॉडक्ट. तुम्ही शेड्यूल प्रॉपर फॉलो करू राहिले, बरोबर, म्हणजे रिपीट डोस घेऊ राहिले. जे शेतकरी आपले एक एक किंवा दोन डोस करतात, परत इतर मार्ग अवलंबतात, परत प्रॉब्लेम आला का, म्हणजे जी धरसोड होते याच्याविषयी तुमचं काय मत आहे शेड्यूलचं?
नाही, आम्ही दरसोड नाही करणार.
अच्छा,
आम्ही रिस्क पेडला सुद्धा आहे प- हे चालू ठेवणार.
बरोबर. म्हणजे
इतर शेतकऱ्यांना काय मेसेज देताल तुम्ही?
हा तुम्ही शेड्यूल बा कसं वापरलं पाहिजे याचा काय म्हणजे सांगणं काय
नाही, हे प्रत्येक शेतकऱ्याने वापरलं पाहिजे.
आणि कसं वापरलं पाहिजे, धरसोड पाहिजे का त्याच्यात कंटिन्युटी पाहिजे?
नाही नाही, कंटिन्यू कंटिन्यू.
हा, तर शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला कंपनी शेड्यूल पुरवते दिवसागणिक किंवा पिकाच्या परिस्थितीनुसार, तर जे शेड्यूल आहे त्याचा आपण नियमितपणे वापर केला पाहिजे. आपण एक अन दोन डोस जर सोडत असाल तर आपल्याला त्याचा फार काही असं जाणवणार नाही, पण ज्यावेळेस तुम्ही कंटिन्युटी ठेवणार तुम्हाला एक महिन्यामध्ये शंभर टक्के रिझल्ट मिळणार म्हणजे मिळणार.
बरोबर आहे.
याच्याविषयी तुमचं काय मत आहे? आपल्याला तर शंभर टक्के रिझल्ट आलेला आहे, बरोबर आहे.
नाही, आम्हाला रिझल्ट भेटला आहे ना.
हा रिझल्ट भेटला त्यामुळे तुम्ही पॉझिटिव्ह झालेली, बरोबर आहे.
हम्म.
तर शेतकरी मित्रांनो, आता आपण या बागेचा हा पहिला भाग शूट केलेला आहे, तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला याची अजून साईज किती झाली आणि हार्वेस्टिंग आणि किती माल निघेल, किती टनेज उतरेल याचाही पण आपण पुढील भागामध्ये माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता आपण या प्लॉटची आपण पहिला भाग शूट केलेला आहे, परंतु आपल्या भागामध्ये तुम्हाला जे तुमच्या इतर पिकांविषयी तुम्हाला जे शेड्यूल पाहिजे असेल तर तुम्ही रामा ॲग्रोटेकचे जे प्रतिनिधी आहेत तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. माझं नाव विजय कानवडे, रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी, श्री साई कृषी सेवा केंद्र निमज या फर्मच्या माध्यमातून आपण वेळोवेळी आपल्याला गायडन्स करण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो. माझा मोबाईल नंबर देतो तुम्हाला, double seven four five eight six seven four six three. तर आपण केव्हाही मला संपर्क करू शकता. आणि ज्यावेळेस तुम्ही शेड्यूल वापरणार आहे हे प्रॉपर कसं वापरायचं याचं मार्गदर्शन घेऊन जर वापरलं तर तुम्हाला निश्चितच एकदम चांगले जबरदस्त रिझल्ट मिळतील. रामकृष्ण हरी. रामकृष्ण.